नमस्कार मंडळी, Jeyu's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चला मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करू. बघा, मी घोसावळं घेतलं, त्याचे धुवून स्वच्छ करून घेतलं, त्याचे काप करून घेतले आणि त्याच्यामध्ये मी हळद आणि मीठ टाकून मी थोडं मिक्स करून घेते आणि झाकण ठेवून एक 10-15 मिनिट मी झाकून ठेवलेलं आहे. आता एक डब्बा घेतला, त्याच्यामध्ये मी बेसन पीठ घेतलं, जवळपास 3 मोठे चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये जिरा पूड, धने पूड, मीठ, हळद आणि लाल तिखट मी टाकून घेतलेलं आहे. बघा, आता त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून मी असं मिक्स करून घेत आहे. पहा, असं लिक्विड फॉर्ममध्ये आणून घ्यायचं, असं पीठ करून घ्यायचं पातळ थोडंसं. बघा, त्याच्यामध्ये मी हे मोहन टाकलेलं आहे, 1-1.5 चमचा कडक मोहन मी याच्यामध्ये टाकून दिलं. थोडंसं पाणी घालून आता थोडं मिक्स करून घेते. बघा, अशी कन्सिस्टन्सी आली पाहिजे. आता हे मॅरिनेट केलेले पारोशा दोडक्याचे काप जे आहेत हे मी त्या पिठामध्ये घालून घेते. कोणी कोणत्या भागामध्ये पारोसा दोडका म्हणतात, कोणत्या भागामध्ये घोसाळ म्हणतात, असे बरेच काही नावं प्रत्येक भागानुसार पडलेले आहेत त्या दोडक्याचे. आता हे पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं, सगळं साहित्य घालून, हे काप घालून हे सगळं पिठामध्ये मी मिक्स करून घेतलेलं आहे. पहा, अशा पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचं. आता त्याला थोडंसं असं मिक्स करून थोडंसं हलवून घ्यायचं. बघा, हे काप आता आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घेतल्यामुळं बघा इतकं छान लागतं ना हे खरंच. आता त्याचे आपण असे भजे करून घ्यायचे. आपण ह्याला मॅरिनेट केलं कारण त्याचे जे वरचं कवर असतं ते जरा कडक असतं. आपण हळद मीठ लावून ठेवल्यामुळं त्याचं जे काट असतं ते जरा मऊ पडलं जातं. त्यामुळं हे भज्यामध्ये घातल्यामुळं, पिठामध्ये घालून आपण भजी केल्यामुळं आपल्याला ते काट वगैरे कडक लागणार नाहीत, म्हणून आपण ते मॅरिनेट करून आपण अशा पद्धतीनं भजे करून घ्यायचे. आता हे भजे व्यवस्थितरित्या फ्राय होऊ द्यायचे. थोडं फ्राय झाल्यानंतर हलवून घ्यायचं, खाली वर करून घ्यायचं त्याला. बघा, अशा पद्धतीने हे आपले भजे फ्राय झालेले आहेत. आपले भजे पूर्ण तयार झालेले आहेत. पहा, आपले भजे हे आता तयार झालेले आहेत. आपण हे काढून घेऊया. आपण एका प्लेटमध्ये हे भजे काढून घेतलेले आहेत. पहा, बघा, अशा पद्धतीने हे भजे काढून घेतले. आपण आता सर्व करून घेऊ. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खात राहा, मजेत राहा, खुश राहा, आनंदी राहा. बघा, अशा पद्धतीने आपला व्हिडिओ झालेला आहे. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.